तर धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि तीन दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे समितीला आदेशही दिले गेले आहेत. अजित पवारांकडून धनंजय मुंडेंवरील आरोपाची आता दखल घेण्यात येते आहे. नुकतंच अंजली दमानिया यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे आणि त्या देखील या सगळ्या समितीच्या स्थापनेवरून सकारात्मक या ठिकाणी बघत आहेत. अजित पवारांकडून धनंजय मुंडेवरील आरोपाची दखल आता घेण्यात आलेली आहे आणि त्यासाठी चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. तर तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे या समितीला आदेश देण्यात आलेले आहेत. सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सोबतच धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जात होतं आणि या सगळ्या प्रकरणाला एक वेगळं वलय आपण येताना पाहिलेलं आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये याचे पडसाद उमटल्याचे आपण पाहिलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय की धनंजय मुंडेंना जी धनंजय मुंडेंसंदर्भात जी कागदपत्र म्हणा अजित पवारांकडे पोहोचवली, त्यानंतर आता Ajit Pawar या प्रकरणाची दखल घेताना दिसत आहेत आणि समिती देखील स्थापन करण्याचे आणि त्याला तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत.
नक्की जान्हवी, जर बघितलं तर आपण तर धनंजय मुंडेवरती जे आहे ते बोगस कामे केल्याचा आरोप जो आहे तो आमदार सुरेश धस यांच्याकडून करण्यात आला होता. डीपीसीच्या बैठकीला जे आहे ते पालकमंत्री Ajit Pawar हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते.
जी
त्या बैठकीमध्ये आमदार सुरेश धस यांनी त्यांना एक पेनड्राईव्ह दिला होता. त्यामध्ये धनंजय मुंडे यांनी केलेला गैरव्यवहाराचा संपूर्ण पुरावे जे आहेत ते त्यांनी Ajit Pawar यांच्याकडे दिले होते. त्यानंतर आता Ajit Pawar देखील ऍक्शन मोडवरती आले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि Ajit Pawar यांनी धनंजय मुंडेवरती झालेल्या आरोपासाठी ज्या आरोप आरोपासाठी जे आहे ते आता एक चौकशीसाठी एक समिती जी आहे ती निवडलेली आहे. समितीमध्ये तीन दिवसामध्ये त्यांनी अहवाल देखील सादर करण्याचा मागितला आहे. कारण परळीमध्ये अनेक घोटाळे जे आहेत ते धनंजय मुंडेंनी पालकमंत्री असताना चार वर्षामध्ये केले असल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. आणि ते संपूर्ण पुरावे जे आहेत ते आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे सोपवले होते.
हम्म जी
त्यानंतर आता Ajit Pawar ऍक्शन मोडवरती आणि समिती देखील स्थापन केली.
जी जी
आता या समितीमध्ये आता कोण कोण असणार आहे पाहावं पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यानंतर आता ही समिती तीन दिवसामध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात काय पुरावे सादर करते हे देखील पाहायला पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.